नमस्कार मित्रांनो, श्वेत सई चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. बायकोचं महत्व. सकाळी पेपर पूर्ण वाचला होता, तरीही वेळ जात नाही म्हणून सायंकाळच्या वेळी वैभवराव पेपर चाळत बसले होते. तोपर्यंत सुनेने विचारले, बाबा तुम्ही रात्रीच्या जेवणात काय खाणार? कारण आम्ही सगळे बाहेर जाणार आहोत बरं. वैभवराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, आज तर रविवार पण नाहीये आणि कोणाचं लग्न पण नाहीये, मग कुठे चालले? जाऊ दे, मला काय करायचंय या वयात. आपल्या विचारांना झटकत त्यांनी पेपर टेबलावर ठेवला. सुनेला म्हणाले, असं कर बाळा, तू मला एक भाकरी कर, मी दुधासोबत खाईल. बाबा, सकाळच्या पोळ्या शिल्लक आहेत, जर तुम्ही त्याच. सुनेनं आपलं वाक्य अर्ध्यातच सोडलं, पण सुनेच्या मनातलं वैभवरावांना समजलं. सकाळच्या पोळ्या खाल्ल्या तर पोटात गॅस होईल आणि सकाळी तिखट मसाल्याची भाजी बनवली होती, त्यामुळे त्यांना सकाळपासून आंबट ढेकर येत होत्या. या वयात पोटाला सांभाळणं म्हणजे जरा अवघडच, आणि पोट बिघडलं तर वरून आणखी यांचं ऐकून घ्यावं लागेल. ते सुनबाईला म्हणाले, या वयात मी सकाळच्या पोळ्या खाऊ शकत नाही, तुला थोडा ताप होईल, पण ताजीच भाकरी कर, एक केलीस तरी चालेल. सुनबाईला जरा रागच आला. ती मग पुटपुटत उठली, आता एक बनवा किंवा 10, काम तर तितकंच लागणार. भाकरी करा, मग भांडी घासा, किचन ओटा साफ करा, दिवस रात्र यांची सेवा करा. तिचे पुटपुटणे वैभवरावांच्या कानावर पडत होते. परमेश्वरा भगवंता, एक भाकरी टाकायला काय त्रास होतोय? मी कुठे पंचपक्वान्न मागितली होती? हद्द झाली. त्यांना खूप राग आला होता, पण त्यांनी तो तसाच गिळून टाकला. आणि असेही राग तिथेच काढला जातो जिथे कोणी आपलं ऐकणारं असतं. आजकाल वैभवरावांना जितक्या पटकन राग येत होता तेवढ्याच पटकन तो जात होता. त्यांना त्यांची पत्नी विमलबाईंची खूप आठवण आली. विमलाबाई असताना त्यांना कधीच शिळं खायची वेळ आली नाही. उलट गरम गरम भाकरी सोबत ठेचा, दही, पापड, लोणचं असायचं आणि काय काय. पण आज हे आठवून त्यांना खूप वाईट वाटलं. सुनबाई, राहू दे, मी सकाळच्या पोळ्या खाईन. उगाच तुला माझ्यामुळे त्रास नको, माझ्यामुळे तुम्हाला जायला उशीर नको व्हायला. मग सुनेला काय, बरंच झालं. सुनेने विचारलं, बाबा तुम्ही चहा घेणार का? चहा प्यायची अशी काही खास इच्छा नाही, पण तू स्वतःसाठी बनवणार असेल तर मग मला पण बनव. हो, मी स्वतःसाठी बनवणार आहे, तुम्हाला पण बनवते. मग वैभवराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, सगळी संपत्ती अजूनही माझ्याच नावावर आहे. हे घर पण मी अजून मुलाच्या नावावर नाही केलं. मुलाने कधी विषय काढलाच तर ते म्हणत, एकुलता एक मुलगा आहेस तू माझा, माझं सगळं तुझंच तर आहे. बँकेच्या खात्यात पण भरपूर पैसे आहेत, पण तरीही चहाच्या एका कपासाठी आणि एका ताज्या भाकरीसाठी तरसावं लागत असेल तर त्या म्हाताऱ्यांचे काय हाल होत असतील, ज्यांच्याजवळ संपत्तीच्या नावावर भूतकाळातील आठवणीशिवाय काहीच नाही. विमलाबाईंच्या आठवणीने वैभवरावांचे डोळे पाणावले. त्यांचं विमलाबाईंवर खूप प्रेम होतं, पण कधी बोलून दाखवू शकले नाही. विमलाबाईंच्या इच्छा पण ते रोजच्या धावपळीमुळे पूर्ण करू शकले नाही. संसार आणि जबाबदारी सांभाळता सांभाळता विमलाबाईंच्या इच्छा कधी मौन झाल्या कळलेच नाही. वैभवरावांनी पाहिलं, राहुल ट्युशनवरून आला होता. त्याने आपली बॅग खाली टाकली आणि आपल्या आजोबांकडे धावत गेला. आजोबा, चला ना खाली जाऊया खेळायला. बस एवढेच क्षण सुखाचे. राहुल सोबत खेळताना वैभवराव थोडा वेळ का असेना सगळे विसरून जात होते. वैभवराव काही बोलण्याच्या आतच सुनबाईचा आवाज आला, चल सोड आजोबांना, आज आपल्याला बाहेर जायचं आहे. बाबा इतक्यात येतच असतील. आजोबांचा हात सोडून राहुल आईकडे पळत गेला. राहुल 7 वर्षाचा होता. त्याच्यासोबत खेळण्यात, त्याच्या सहवासात वैभवराव सगळ्या व्यथा विसरून जात होते. तेवढ्या सुनेने चहा आणून दिला. त्यात ना आलं ना विलायची, फक्त साखरेचे पाणी. मग त्यांनी तो चहा कसाबसा घोटला आणि कप किचनमध्ये आणून ठेवला. मग ते बाल्कनीमध्ये जाऊन बसले. तेव्हा त्यांची नजर सुकलेल्या तुळशीच्या झाडाकडे गेली. वैभवरावांनी एक तांब्या पाणी आणून तुळशीच्या झाडाला ओतलं. त्यांना आठवलं की विमलाबाई रोज सकाळी तुळशीच्या झाडाला पाणी घालायच्या, संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावायच्या. किती संस्कार आणि परंपरा ती आपल्यासोबत घेऊन गेली. थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात आले की तुळशीच्या झाडाचं हास्य आता परत आलं आहे. ते आता टवटवीत झालं आहे. विमलाबाई, अजूनही मला आणि ह्या घराला तुमची गरज होती. का मला एकटं सोडून निघून गेलीस? वैभवरावांचे डोळे भरून आले. इतक्यात त्यांच्या मुलाने हाक मारली, बाबा आत येऊन बसा, बाहेर थंड हवा सुटली आणि आज कंपनीमध्ये फॅमिली पार्टी आहे, आम्ही तिकडेच चाललोय. मग ते आत येऊन बसले. मुलगा, सून आणि नातू सगळे जायला निघाले. बाबा तुम्ही येताय का असं खोटं खोटं सुद्धा मुलानं विचारलं नाही. बाबा तुम्ही जेवण करून झोपा, आम्हाला यायला उशीर होईल. उशिरापर्यंत जागणं तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. आमच्याकडे दुसरी चावी आहे. खूप काळजी आहे माझ्या तब्येतीची. मागच्या आठवड्यापासून बोलतोय. डॉक्टरला भेटून शुगर बीपी चेक करूया. थोडंसं चाललं तरी दम लागत आहे, चक्कर आल्यासारखं वाटतं. पण मुलगा म्हणतो ते तर म्हातारपणी होतच असतं. पोरा, म्हाताऱ्या बापाजवळ बसायला तुला वेळ नाही, पण पार्टीसाठी वेळच वेळ आहे. फॅमिली पार्टी म्हणतो, मग बाप काय फॅमिलीमध्ये येत नाही? असे असंख्य विचार डोक्यात चालू असतात, पण प्रत्यक्षात हो म्हणून ते हॉलमध्ये खुर्चीत येऊन बसतात.
एवढ्यात त्यांचे लक्ष समोरच असलेल्या विमलाबाईंच्या फोटोकडे जातं. ते त्या फोटोकडे टक लावून बघत राहतात आणि परत जुन्या आठवणीत हरवून जातात. विमलाबाईंचा फोटो ते हातात घेतात. तो फोटो आता त्यांना धुसर दिसत होता, कारण त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. विमलाबाई, तुम्ही असतात तर हा एकटेपणा जाणवला नसता. कसे का असेना, आपण दोघांच्या साथीने हे म्हातारपण निभावून नेलं असतं. म्हातारपणी जशी कडक पदार्थ चावता येत नाही, तसेच कडक शब्दही ऐकवत नाही ग. तू सोबत असतीस तर जुन्या दिवसात रमलो असतो. तू निघून गेलीस आणि आयुष्याची घडी विस्कटून गेली. त्यांनी तो फोटो घट्ट उराशी धरला. जोरात म्हणाले, विमलाबाई, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. त्यांच्या श्वासाची गती वाढली, पाय लडखडले आणि कळायच्या आत वैभवराव या जगातून निघून गेले, आपल्या पत्नीला भेटायला, कायमचे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या कथा ऐकायला तुम्हाला आवडणार असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.